नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, लसूण, गवार आणि मूग पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी जागतिक बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात पुन्हा सुधारणा दिसून आली होती. शुक्रवारी सोयाबीनचे वायदे दहा पूर्णांक चौवेचाळीस डॉलर प्रति बुशेल्सवर बंद झाले होते, तर सोयाबीन तीनशे पाच डॉलरवर बंद झालं होतं. देशातील बाजारात मात्र चढउतार सुरूच आहेत. आज प्रक्रिया प्लांट्सनी खरेदीचे भाव चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान काढले होते, म्हणजेच भाव स्थिर होते. बाजार समित्यांमधील दर पातळी आपल्याला तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान दिसून आली. सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार येऊ शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात लसणाला काय भाव मिळतोय. लसणाच्या भावातील तेजी कायमच आहे. देशातील काही बाजारात लसणाची आवक सुरू झाली, मात्र नव्या लसणाची आवक खूपच कमी आहे. दुसरीकडे लसणाला उठाव देखील चांगला आहे, त्यामुळं मर्यादित आवक आणि चांगला उठाव याचा भावाला आधार मिळतोय. त्यामुळं लसणाचे बाजारभाव आजही पंचवीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपयांच्या दरम्यान दिसून आले, तर गुणवत्तापूर्ण लसणाचे भाव हे अठ्ठावीस हजारांच्याही पुढे दिसत आहेत. बाजारातील आवक वाढेपर्यंत लसणाचे भाव टिकून राहतील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात गवारच्या भावात काय घडतंय. गवारच्या भावात काहीसे चढ उतार पाहायला मिळत असले तरी सरासरी भाव पातळी आपल्याला कायम दिसते आहे. बाजारातील गवारची आवक मागणीच्या तुलनेत कमीच आहे, त्यामुळं गवारला मागील काही महिन्यांपासून तेजीतच दिसते आहे. बाजारातील गवारची आवक मागणीच्या तुलनेत कमीच दिसते आहे, त्यामुळे गवारला मागील काही महिन्यांपासून चांगला भाव मिळतोय. बाजारातील आवक आजही कमीच होती, त्यामुळे बाजारात गवारला पाच हजार ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळाला. तर पुढील काही आठवडे गवारची आवक सरासरीच राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता बघूयात मुगाला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झाली आहे, मात्र यंदा देशात मुगाचे उत्पादन आणि आयात वाढली, त्याचा दबाव दरावर दिसून आलाय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमीभावाच्या दरम्यानच दिसून येते आहे. बहुतांशी बाजारात ही पातळी हमीभावापेक्षा कमीच आहे. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी प्रति क्विंटल सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे, त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. कापूस भावावरील दबाव आजही कायम होता. कापसाच्या भावात मोठे चढउतार होताना दिसत नाहीत. देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस दर एका मर्यादेत स्थिर दिसतात. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी सदुसष्ट पूर्णांक साठ सेंट प्रतिपाऊंडवर बाजार बंद झाला होता, तर देशातील बाजारातील कापसाची आवक दीड लाख गाठींच्या दरम्यान पोहोचली होती. त्यामुळे देशातील बाजारात सध्या कापसाचा सरासरी भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दिसतोय.
देशातील बाजारावर सध्या आवकेचा आणि कमी उठाव या घटकांचा प्रामुख्यानं दबाव दिसतोय. आणखी दोन तीन आठवडे बाजारातील आवक चांगली राहील असा अंदाज आहे. त्यामुळे दर पातळी देखील स्थिर राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.